मित्रांनो, आज आपण आलेलो आहे, आपण पाहताय विठ्ठल नाना यांच्या गोट्यावर आलो. का आलो तर बरेच दिवस झालं आलो नव्हतो आपण मुलाखत घ्यायला. आणि त्या दिवशी वडूजचं मैदान झालं आणि वडूजच्या मैदानात थोडा अपघात झाला. बऱ्याच मैदानात चर्चा झाल्या, नक्की काय झालं. आणि मला पण बऱ्याच जणांचे कॉल आले. मी पण मैदानात होतो, पण नानांची माझी काही गाठ पडली नाही. तोपर्यंत नानांना दवाखान्यात नेलं. म्हणलं नानांची गाठ घ्यायला पाहिजे, कारण बरेच जे नानांचे फॅन्स आहेत किंवा जे चाहते आहेत, चाहता वर्ग, त्यांची पण इच्छा होती की नानांना एकदा मुलाखत घ्या आणि त्यांच्या तोंडून ऐकू. आता नाना, नक्की काय झाला अपघात, कसं झाला?
काय झालं, तेराव्या हे तिसऱ्या गटात तेजाची गाडी पळाली आणि तेराव्यात एक चिठ्ठी होती, तिथे चिक्यानं तो खम कोराळ्याचा पण पळावायचा होता आबांचा.
हम्म. हम्म.
आणि अचानक लक्ष तिथं गाडी झुकली आणि माझं साईडला लक्ष होतं, एकाएकी काय वासराने एकाएकीच उडी घातली, ती लात बसली इथंच. मग ते मला बोलायचं चालायचं बंद झालं.
हा.
ते ज्या म्हणजे मला संध्याकाळी सुद्धा आली, पोराने उचलून नेलं दवाखान्यात, तेव्हा मग कळालंच नाही आलं.
त्या दिवशी मैदानात सगळ्या खळबळ उडालेली की नक्की नानांना झालं काय.
हां, मला परत नंतर ऐकाय मिळालं, काय जर मला नानाला कोणी हाणलंय का काय, मला हाणलं बिन फक्त बैलाची लात लागली.
हा.
बाकी नंतर लात अशी लागली की ती मला बाग म्हणजे जीवावर आल्या झालं.
हम्म. कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आता बैलगाडी क्षेत्रात अं, कुठल्याही अफवा उठते ते की काय झालं नक्की काय, कोणाला काय नाना माहित नसतं, काहीतरी वेगळं होतं.
काहीतरी वेगळं माणूस आहे तर तसं वेगळं कोणी करू नका. कारण काय काय जण कालवा केला की नानाला कोणी हाणलं काय, तसलं कोणी काय केलं नाही, मला मा माझ्याच बैलाची मला लात लागली.
नाना, आता तुम्ही एवढ्या वर्ष आहे, पण अं, तरी देखील अं, अशी चूक बोल होते की बाबा बैलाची लात लागते किंवा काय.
हां, शेवटी कसं आहे, जनावराच्या मनातलं आपल्याला काय कळत नाही. आपल्या मनातलं कोणा पुढच्याचं काय माणसाचं कळणं, जनावराचं काय कळायचं.
हम्म.
तर त्यानं अचानक काय बुजलं असेल व काय झालं असेल, त्याने काय केलं, लात हाणली तिथं, त्याला आपण काय करू शकत नाही. लागल्या लागल्या.
हम्म. मित्रांनो बघा, आता नवीन जी मुलं छकडीवर बसतात किंवा नवीन ड्रायव्हर होते ती, त्यांच्यासाठी पण ही सूचना म्हणायला लागेल एक.
नाही, ज्या ज्याच्या ते कोणी जनावर कोणी विश्वास देऊ नका, आपल्या आपल्या पद्धतीनं आपण राहू. कसं आहे, कोणा जीवावर भीतू नये.
आता माझे मलाच कळणार, मला संध्याकाळ कळाले की आपण आपल्याला नक्की काय झाले. अजून मला जेवायची.
हा,
हो.
मग आता तुमच्या आई साहेब पण म्हणले की जेवताना बारीक मिक्सरवर करून.
नाना घरची मिक्सर मी सगळं बारीक करून देते. मी काय कानात अजून रक्त येते, रक्त येतं कानात, लय बोललं ते.
हा,
त्यामुळे फोनच बंद ठेवला आहे मी. फोन लय बोलतच नाही फोन.
नवीन पोरांना आता तुमच्यासारखे सगळ्यांना वाटतं मला विठ्ठल ड्रायव्हर बनायचे, त्यांना काय सांगचाल संदेश?
काय नाही, आपले शा शिक्षण हे महत्त्वाचं. शिक्षण करा, करिअर काहीतरी घडवा. हे क्षेत्र नंतर बघा, आधी पण पहिले आयुष्याचं काहीतरी पुढं बघा, पुढं बघा.
कारण मित्रांनो, एवढा मोठा अनुभवी ड्रायव्हर विठ्ठल नाना म्हणलं तर आम्ही लहानपणापासून त्यांना बघतोय. बराच कालावधी गेलाय बैलगाडी क्षेत्रात, बराच अनुभव आलेला आहे त्यासनी. परिधिकाल असं काहीही घडू शकतं, त्यामुळे ड्रायव्हर क्षेत्रात उतरताना सांभाळून केलं पाहिजे सगळं आणि गाडीही सांभाळून आणली पाहिजे. कारण नाना काय होतंय, अं, सगळ्यांना असं वाटतं की ड्रायव्हर होणं म्हणजे लगेच ड्रायव्हर होईल, नाव होईल, सगळं होईल.
माणसाला झाले कसं, माणसाला वाटतंय तूप खाल्लं गेले रूप पाहिजे, त्याला एक कष्ट घ्यायला लागते.
हम्म,
ती कष्ट घेतल्याशिवाय काय नाही.
बरोबर.
हो, म्हणजे माणसाला लगेच कसं की मी आता नानांना मोठा ड्रायव्हर, नाना लगेच मोठा, नाना ड्रायव्हर कसं नाही कसं आहे, ह्यात हा मोडतोडी होती, हरजीत असती, हरजीत बी पचवाय ताकद पाहिजे, सगळं सण सहनशीलता पाहिजे, सगळी सहनशीलता. मग
मग झालं काय माहितीये का, आता आता विठ्ठल नाना मैदानात असले की एक वेगळी क्रेज असते, प्रेक्षक किंवा तुमचे चाहते असतील त्यांची अशी इच्छा आहे की नाना नक्की मैदानात दिसणार कधी.
ना मैदानात येणार, पण अजून एक जोपर्यंत अजय शेटने सांगितलं जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत गाडी नाही आणून देणार, नाही तर नाही नाना बैल तोपर्यंत बाहेर काढणार ना गाडी तुला आणायची असली.
हा.
हो, बैलच काढायला मगाशीच फोन. अहो त्या दिवशी तुम्हाला सांगतो की मला ॲडमिट केलं, अख्खे पोरगं लगेच मुंबईवरनं तिथं आलं.
हा.
कळायला कळायला नुसतं लागले म्हणून कळायला, पोरं फोन उचलीत नव्हते.
हम्म.
माझ्या फोनवर कॉन्टॅक्ट करायचं, पोरांच्या पैसे फोन होतं, फोन पोरं म्हणायच्या अड्ड्यात फोन आहे.
हम्म.
मग शेटने बरीच माणसं तिथं लावली. शेवटी शेटचा मुलगा तिथं आला. शेटचं वडील बी आजारी आहेत, ती सुद्धा माझ्यापाशी दुसरे दिवसभर बसून होती.
हम्म.
मुलगा पोरं सकाळची सात वाजता आली होती, संध्याकाळ आठ नऊ वाजेपर्यंत तिथे होती.
हम्म. नाना किती जणांचे कॉल आले असतील हे कळायला?
कॉल लय जाणार झाले. शेवटी माझा फोन लागला त्या आजी शेटला माणसं कॉन्टॅक्ट करायला लागले. आबाईला कॉन्टॅक्ट करायला, नाना आहे का बरं, आहे का बरं, काय म्हणतो
आता मित्रांनो, ह्या नशिबाच्या गोष्टी आहेत.
जी आता म्हणजे आपण जर म्हणजे प्रेक्षकाच्या आशीर्वादानंच आपण हे व्यवस्थित आहे, हे जनतेच्या प्रेक्षकाच्या आशीर्वादाने,
नाना, तुम्ही आहे ना जे प्रेम कमावले हे बैलगाडी क्षेत्रात किंवा हे आपल्या दावणीला नंदी आहेत,
यांच्या आशीर्वादाने सगळं चांगलं आहे.
त्यांच्या आशीर्वादाने ह्या गोष्टी सगळ्या टळल्या.
हो.
आणि तुम्ही आत्ता आमच्या सोबत आहात, कारण तुम्ही मला मागाशी आलेलं सांगितलं की वेळेवर पोचलो नसतं तर काय घडलं असतं.
नाही काय घडला त्या दिवशी म्हणजे माझ्या मला काहीच कळत नसतं, मला पोरग्याने आणि कसं नेलं पण. आणि संध्याकाळ ज्यावेळेस सगळं फायनल झाल्यानंतर पोरं तिथं आली, ज्यावेळेस गाडीच्या आहेत बाई सगळी आली तिथं, त्यावेळेस मला माहीत पडली मी दवाखान्यात आहे.
हम्म.
तोपर्यंत मला माहिती नव्हतं कुठं आहे. म्हणजे ती कंडिशन बेकार होती.
कारण काय झालं मैदानात अं, गाडीचं पळवली तुम्ही आणि त्यानंतर एकदम कालवा झाला.
एक तेरा गाडी वळवली आणि एका एक लाद घातली, झेंडपळा मी गाडी नेऊन लावायची कच्च्या तोपर्यंत लाद बसली.
हम्म.
तसंच पोरांवर चाललं आणि पोरं टू व्हीलर मी पोराच्या म्हणते नको खाली गेला, पोरं नशीब टू व्हीलर घेऊन आले, टू व्हीलरवर टाकून मला घेऊन आले.
हा.
हो,
मग त्यावेळेस काय?
म्हणजे असा प्रसंग कुणाची येऊ नाही.
हम्म.
म्हणजे कसं कारण जनावराचा शेवटी मूडवर काम आहे, त्याचं कधी ला लाद घालेल, कधी काय लहर आहे कधी येईल, पण असं कोणावर येऊ नये.
बरोबर. मित्रांनो, आता नाना मोठे नामांकित जॅकेट, त्यामुळे त्यांना लगेच अं, तिथल्या तिथं पळवण्यात आलं आणि भरपूर लोकांची सहायता नानांना असते. पण एखादे नवीन असेल, नवीन मुलगा, तर ह्या गोष्टी घडणार नाहीत, त्यामुळे सावधगिरीने या गोष्टी केल्या पाहिजेत, कारण हे बैलगाडी क्षेत्र आहे. नाना, आता सध्या तुमचं नाव आहे भरपूर, त्यामुळे तुम्हाला कोणीही एखादा अनोळखी म्हणलं तरी कुठेही नेणार, काय बी करणार, मदत करणार.
हो, कुठे नाही आला. पण नवीनचं कसं आहे, नवीनचं अवघड आहे. समजा आता समजा एखाद्याला माझ्या ठिकाणी दुसऱ्याला लाथ आणली, तिथं जर नवीन असतात तर त्याच्या एवढं लक्ष कोण दिलं नसतं.
बरोबर.
तर कोण बी असू द्या, लागलं की त्याला त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते ओळखीचा असो नसो, फक्त त्याला दवाखान्यात पोच केला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे कसं आता सम माझी ओळख आहे, मला सगळं बारकं लहान मुळा लहान बाळापासून ओळखते, त्यामुळे मला त्याने लगेच पळावलं.
बरोबर.
पण ती दुसऱ्या कोणाचं असं घडू नये एवढी इच्छा आहे.
आणि पुसेगावचं मैदान जवळ येते आणि ही गोष्ट घडली.
शिवाजी महाराजांनी ते आता काय सेवागिरी महाराजांची काय इच्छा आता आता, कारण आता ते कानामुळे तर मला काय अजून माझं मोठ्याने बोलता आताही बोलतोय की नाही, पहिल्यांदा तुमच्या व्यवस्थित आज तीन चार पाच दिवसात एवढा बोलतो नाही, बोलायचं येत नाही, बोलले कानात रक्त येत,
हा. हा. म्हणजे जास्त बोलले की रक्त
हम्म, बोलायचं येत नाही. ही जी मार हिथं बसला नाडकी त्याने, त्याच्यामुळे शांत.
हा.
मित्रांनो, काय होत असतंय, काय पण घडू शकतंय आणि कोणासोबत हे घडू शकतंय, त्यामुळे सावधगिरीने सगळ्यांनी राहावा. ते बैलगाडी क्षेत्र आहे ना. आता मी म्हटलं पुसेगावचं मैदान, आता बरीच लोक वाट बघत होती की नाना आम्हाला पुसेगावच्या मैदानात दिसले पाहिजे.
नाही, बैलांच्या वर येणार येणार पण अजय शेटने ती तसं ताकीद केल्यामुळे त्यांच्या पुढे मला काहीच करता येत नाही. अजय शेठ काल जीवन आप्पा बी आलते, त्यांनी सांगितले गाडी तुम्हाला आणून देणार नाही, तुम्ही चांगलं व्हा, अजून दुसरी बैल घेऊ, सगळ्यांनी सांगितले, त्यामुळे शांतच.
हा हा म्हणजे गाडी बसणार नाहीच.
हम्म शांतच.
मग आता आपला तेज असेल किंवा आता ही नवीन खरेदी येत्या, त्यांचं नियोजन कसं काय?
पोर आहे ती काय सनी आहे ती, सनी आहे मुश्रीफ आहे, पोर आहे ती,
हम्म. म्हणजे मुश्रीफ ड्रायव्हर किंवा सनी ड्रायव्हर असतील.
पोरं सगळे. हो, पोरं भरपूर आहेत.
मग आता गोट्यावर कसं काय चाललंय?
गोट्या सांग, गोट्याचं नसतं काय, पोरं असते सारखी, वडील असतात, मंडळी असते, घरचे येते.
नाना ही झालं त्यावेळेस घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
घरच्यांची मला माहीतच नाही, फक्त अभयनं फोन केला घरी आमच्या की पो पोरासनी की नाणी म्हणले तुला बोलावले, नानाने वडील काहीतरी काम आहे. ते म्हणले असं अचानक कधीच फोन करत नाही, आठ दिवशी मला फोन करत नाही, ते दुसऱ्या पोराने फोन करून विचारते कुठं आहे ते काय, पण मला करत नाही डायरेक्ट फोन अटॅक. आणि आमका ह्याच्यापाशी फोन होता बारक्यापाशी, मी त्याला फोन केला तर ह्यो म्हणला माम्या म्हणला मामा लागलेले पोराने उचलून नेले, मग सगळी पळापळी झाली सगळ्यांची.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये उभं राहायला जागाच नाही, तिथं पब्लिक होते.
ही सगळं ज्यावेळेस नाना तुम्हाला कळालं, मुलांनी सांगितलं एवढी गर्दी होती, एवढी लोक बघायला आली, एवढं फोन आलं, त्यावेळेस असं वाटलं का की जीवनात आलो आणि काहीतरी कमावलं?
नाही, सगळ्यात मोठा ते आनंद झाला आज. शाहिद भाई आता ते मोठा, ते माणूस मोठा, ते माणूस सुद्धा वाट बघत म्हणजे मैदानाला शक्यतो येत नाही ते, पण तिथे मला लागलेलं कळालं कळालं त्यांनी तिथनं हल्लं ना, तर त्यांना मैदानात आलं, मैदानात त्या दवाखान्यात थांबले.
हम्म.
जो पण मी सोडणार दात सुद्धा येत नाही, क्लिअर नव्हतो तरी थांबले होते ते.
कारण नाना काय होतं माहित आहे का, आता आनंदात सगळे असते ती, पण अशा ज्यावेळेस घटना होती दुःखाचा असता वेळ.
नाही, भरपूर जण अच्युत पोरांनी स्टेटस ठेवला होता, ते आपल्याला काय लिहायला वाचता येत नाही.
हम्म.
अजित नाच अभयनं ठेवला होता, अच्युतनं स्टेटस बघितलं बघितलं फोन लगेच अच्युतचा बी आला, नाना किस्त लागली तुला, म्हटलं नाही.
हम्म.
रफिक तोंडवले बरीच जणांनी सुटी मेकर डाय बरी ड्रायव्हरांचं भरपूर जणांचा फोन आला परशांचा किंवा किस्त लागली का, म्हणलं हाय व्यवस्थित.
हम्म.
मित्रांनो, नानांचं व्यक्तिमत्व एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं बऱ्याच जणांची मदत झाली, कॉल आले, बऱ्याच गोष्टी झाल्या. आता नियोजन पायऱ्याचं वगैरे तुम्हीच करणार पण?
नाही, शेटच करतात आता. मी म्हणजे माझ्या ते डोक्यातच नाही. मग मला सकाळ जण बरेच जणांचा फोन आला, ते कुठला बैल विचारते ती माझे मलाच कळणार, त्यामुळे मी डोक्यात नाही सोडून ते फोनच बंद करतोय, कारण लय हे झाले.
हां,
माझ्या शेटच करते सगळं.
आता डॉक्टरांनी काय सांगितलं?
आणि डॉक्टरांनी आता ते परवा बोलावले
हम्म.
आणि अजून माझ्या शेटी आल्या म्हणलं तर अजून कुठेतरी पुण्याला जायचे म्हणजे अजून चेकिंग केल्याशिवाय नाही मला चेक पडणार.
हम्म.
ती तिकडून यायला पण दुकान निघालं होतं, पण त्यांना म्हणलं थांबा एकटंच मग त्यांना काय म्हणलं, कारण सगळी दुकानवर इकडे आलेत ना, अजय शेट तिकडे गेले, त्याच्यामुळे त्यांना थांबवलं तिकडे.
हम्म.
ते येतं जवळ दोन दिवसात येतं.
आता जी लोक आली, तुमची साथीदार असतील किंवा अजून ड्रायव्हर असतील, तुम्ही नावं घेतली, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगचाल, म्हणजे तुमच्या मदतीसाठी तुमच्यासाठी आले धावून?
ना असं असंच भरभरून प्रेम राहू द्या. माझ्या जागेवर जर दुसरा कोण असा जरी अडचणीत आला तरी त्याला सहकार्य करा, एवढीच इच्छा आहे.
हम्म.
कोणाला असं हे होऊन देऊ नका. कोणाच्या कोण मी रस्त्याने एखादा पडलेला असला तरी उचलून त्याला दवाखान्यात नेतो.
मित्रांनो बघा, जसं नानांनी सांगितलं खरं आहे. आज नानांचं नाव आहे, नामांकित ड्रायव्हर आहेत, पण असं काय नाही, जरी नाना असले किंवा नानांनी सांगितलं दुसरं कोणीही अनोळखी असं नका, त्याला मदत केली पाहिजे आणि तरच आपलं ही बैलगाडी क्षेत्र टिकल. कारण आपण एखाद्याला मदत केली तरच आपल्याला दुसरा कोणतरी नाना मदत करताय ना.
हो, जर आपण कोणाला मदत केली तरच आपल्याला दुसरा मदत करणार. आणि त्यात महत्त्वाचं कसं आहे की त्याच्या घरच्यांचा आपल्या जे आपल्याला मदत करते त्याच्या घरच्यांचा आशीर्वाद भरपूर मिळतो आपल्याला, त्याच्यामुळे मदत एकमेकाला करत राहावं.
हम्म. नाना, आता तुमचं वय किती आहे?
माझं आत्ताच्या सत्तेचाळीस आसपास असेल,
सत्तेचाळीस. आता
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीसच्या पुढे.
सुरुवात किती वयापासून केलेली?
मी लय दिवसापासून सातवीत शाळेत गेलोच
आता बराच कालावधी गेलाय.
नाही.
मग ड्रायव्हरनं तुमच्या अंदाजे कधी रिटायर हो, किती वयाच्या कितव्या वर्षी?
नाही तर कसं आहे, काय काय हन्यावर आहे, काय काय अंगात चला चलाकपणावर आहे,
हां,
चलाकपणावर असताना काय काय
तुमचं वैयक्तिक काय म्हणणं आहे की मी बा मी बाबा ह्या वयात रिटायर होणार?
ना आता अजून जो पण हातपाय चांगला आहे तोवर मी चालणार.
हां.
चालणार म्हणजे कसं की वस्तू घडवत राहणार पुढं, पोरंही आपल्या जोडीला आहेत त्यांना पुढे नेत राहणार, त्यांना सहकार्य करत राहणार.
हम्म.
म्हणजे ह्यो जो नाद आहे तो म्हणायला लागेल की ह्यात वयाची कुठली अट नाही.
हे रक्तातलाच नाद आहे, हे नाद रक्तातलाच आहे.
जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत लढत राहायचं.
हो.
मित्रांनो, आपण नानांना शुभेच्छा करूया की प्रेक्षकांच्यासाठी किंवा त्यांचे चाहते असतील किंवा दावणीचे नंदी असतील, अनंत काल त्यांचं जीवन अजून चालत राहील आणि बैलगाडी क्षेत्रातही त्यांचा असंच कायम वर्चस्व राहील आणि आशीर्वाद जो भेटलेला नंदीचा त्यांना, त्यामुळे आज आपल्यासोबत सुखरूप नाना आहेत. असेच कायम आपल्याला नाना दिसतील. नाना, धन्यवाद.